नमस्कार, krushnasakhi kalakusar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगळंच काही बघणार आहोत, कारण नेहमीच्या व्हिडिओमध्ये मी सहसा लोकरीचे तोरण हे थालपोस अशा प्रकारचे टेबल मॅट, टी कप खाली ठेवायसाठी, टेबल सेंटर पीस किंवा थाळी, पूजेच्या थाळीवर झाकायला अशा प्रकारचे थालपोस, वेगवेगळ्या प्रकारचे टेबल प्लेसमेंट, सेंटर पीस अशाच प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले आहे. म्हणजे त्याचे ट्युटोरियल्स अपलोड केले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. पण इथे मी आज हे दाखवणार आहे फराळाचे लोकरीचे ताट. रव्याचा लाडू बनवला आहे, मोदक बनवला आहे आणि त्याला केसर म्हणून पण एक छान लावला आहे. चकली, भाजणीच्या पिठाची चकली आहे, हुबेहूब दिसत आहे. हे शंकरपाळे
का तुम्हाला पाण्यात
आणि हे तुम्ही ओळखू शकता, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हे पण सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. ही करंजी छान सारण भरलेली दिसत आहे आणि हा चिवडा, पोहे, शेंगदाणे, कढीपत्ता आणि ही बारीक शेव, कडक अशी शेवसुद्धा मी बनवली आहे. याला कडकपणा पण आणला आहे. ही सुद्धा शेव कडकच आहे, साच्यातून काढलेल्या शेवसारखी दिसत आहे. तुम्हाला हा फराळ कसा वाटला? तसेच मी हे केळीचे पान, जेवणाचे नैवेद्याचे पान बनवले आहे. ही पोळी जी मी अशी दुमडून ठेवली आहे. हा मोदक, या अळूवड्या, धोप्याच्या पानांच्या वड्या सारण भरलेल्या आणि हे वरण भात, त्यावर तुळशीपत्र ठेवले आहे. ही जिलेबी आणि इकडे कुरडई आहे तांदळाची. हा रव्याचा लाडू, हा बुंदीचा लाडू
पण राजा आता आता कुठं?
आणि ही बटाट्याची सुकी भाजी, त्याला सांबारसुद्धा टाकलेला आहे, म्हणजे तसं बनवलं आहे. ह्या पेल्या आणि तांब्या जे आपण आधीच्या काळामध्ये वापरायचो.
मा कोणी दाराच्या.
तर हे सुद्धा आपलं पारंपरिक जेवण आहे, नैवेद्याचं पान आहे. पानसुद्धा
टाकून दे ना आता.
केळीच्या पानासारखंच दिसत आहे. त्याला देठसुद्धा बनवला आहे. तर तुम्हाला हे केळीचं पान कसं वाटलं? आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. हे केळीचं पान कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करेल. त्याला दांडी वगैरे कशी बनवायची तर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी या सगळ्यांचीसुद्धा एक प्लेलिस्ट बनवून टाकेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.